आणि अजून पण तुमच्याकडे अनुभव आहेत ना?
आणि दुसरा अनुभव म्हणजे आम्ही आता हे दोन हजार बावीसला कपडे आणायला गेलो होतो अमरावतीला. मी आणि माझे मिस्टर दोघंच. मुलं तर इथं पुण्याला शिकायला होते. मग मी घरी काय करावं म्हणून कपड्याचं दुकान टाकलं, किराणा दुकान टाकलं. आणि किराणा दुकानला जॉईंट म्हणून कपड्याचं टाकलं होतं. मग आम्ही अमरावतीवरून कपडा भरत होतो. घरची गाडी फोर व्हीलर घेऊन गेलो होतो आम्ही दोघं जण. मग तिकडून निघायला आम्हाला सहा वाजले. अं, तर म्हणलं घर घरचीच गाडी आणि घरीच तर जायचं आहे, जाता येते, दोन अडीच वाजेपर्यंत पोहोचतो म्हणलं. मग एका जागी अ, हॉटेलवर थांबून आम्ही जेवण वगैरे केले. आम्हाला माहितीच नव्हतं त्या दिवशी अमावस्या आहे म्हणून. आम्ही त्या दिवशी यायला टाईम भेटला म्हणून म्हणलं जाऊ, यायला टाईमच नसते, इकडं जाई तिकडं जाई म्हणून. मग अ, आम्ही निघालो तिकडून जेवण वगैरे करून, कपडे गिपडे घेऊन, मस्त म्युझिक चालू केलं यायला गाडीत आणि दोघं जण गप्पा मारत मारत यायलो आम्ही. अकोल्याच्या आणि वाशिमच्या मधात एका नदीवर पुलाचं काम चालू आहे. आता झालं असेल पूर्ण, ते दोन हजार बावीसला चालू होतं. तर हायवे हायवे आहे ते, तर सारखे वाहनं चालू. मग आम्ही दोघं जण अ, येत होतो तर अ, तिथं अ, स- ते लावतात ना, पुलाचं काम चालू असलं की रोड साईडनं काढून देतात ना. पुलाचं काम अ, अर्धावट झालेलं होतं. म्हणजे त्या ज्या पुलापर्यंत पोहोचायचे जे रोड झाले, अ, डांबर रोड होते का ते असे तीन पदरी चार पदरी हायवेचे, ते झालेले होते. फक्त जे मेन नदीवरचा पूल होता का त्याच्यावर फक्त जाळी टाकलेली होती, म्हणजे काम बाकीच होतं त्याचं पूर्ण. तर तिथं बोर्ड लावलेले होते, काय लावलेलं असते काय माहिती, गाडी चालवण्याच्या ह्याच्यात पूर्ण वाचणंच नाही झालं. मग काहीतरी असते पाप फिश पॉन्ट का काहीतरी, पुढे रस्ता बंद आहे.
हां, डायव्हर्जन लिहिलेलं असतं.
हां, पुढे रस्ता बंद आहे म्हणून असंच होतं लिहिलेलं. मोठाच्या मोठा बोर्ड आणि रस्ता एकीकडे काढून दिलेला, मोठे मोठे ट्रक चालले, रात्री ट्रकचीच वाहतूक असते ना, तरी यायना त्याच्यातून गाडी समोर यायना घातली.
आली. अच्छा, म्हणजे तुम्ही तो बंदर असताना गाडी टाकली.
हां, आणि समोर अ, टाकली गाडी. तर मी म्हणलं इकडं रस्ता बंद आहे ना, बोर्ड मी आदर वाचला ना चालू गाडीमध्ये, रस्ता बंद आहे ना म्हणलं, इकडं कशी काय चालले तर हे मुकेच मुकेच. तर म्हणलं ह्याला माहिती असते, आता मी तर घरातच राहणार आहे, मला काय माहीत बाहेरची, मग यायला माहिती असेल. मी ते बोर्ड वाचला होता आधार तरी पण, तरी म्हणले हे फिरणारे तर यायला माहिती असेल, मला काय माहीत, म्हणून मी मुकेच गेलो समोर. तर ते डिवायडर ठेवलेले, ते पुलाचं काम चालू होतं, नदीवरचं मेन नदीवरचं काम राहिलं होतं आणि रस्ता तिथपर्यंत झालेला होता आणि ते डिवायडर ठेवलेले होते, एखादं वाहन असंच अचानक येऊन जाऊ नये त्याच्यावर. तिथपर्यंत गाडी गेली यायची डायरेक्ट मुकेच गाडी चालवायली, काहीच नाही. तर दोन वॉचमॅन होते ठेवलेली, ते ते झोपलेले होते. गाडीची लाईट पाहून ते दोघही जण तिथून त्यानं बॅटऱ्या मारल्या. रस्ता बंद आहे ना, पुलाचं काम चालू आहे म्हणे, तिकडून रस्ता काढून दिलेला दिसेना का, एक किलोमीटर दुरून दिलेला होता रस्ता काढून.
तर म्हणजे जे काम चालू होतं का पुलाचं त्याच्या मागं एका किलोमीटर आणि आम्ही एक किलोमीटर पुढं पुलालाच येऊन लागलो. मग ते वॉचमॅननं असं सांगितलं आम्हाला की मग यायनं गाडी, मी म्हणलं गाडी कलवा, इथं रस्ता बंद आहे ना, तुम्ही कशी काय आणली गाडी? मी बोर्ड वाचला, तुम्हाला सांगू लागले, तुम्ही ऐकलंच नाही. मग यायनं गाडी कलवली आणि त्या वॉचमॅननं, दोन वॉचमॅन होते, बॅटरी घेऊन होते, त्याने सांगितलं की या साईडनं रस्ता काढून दिलेला आहे, एक किलोमीटर जा सरळ, मग रस्ता काढून दिलेला आहे. तर आम्ही म्हणलं हो म्हणलं मी, आणि हे मुकेच. मग आम्ही वापस गेलो, या साईडनं रस्ता काढून दिलेला आहे म्हणले, तर आम्हाला रस्ता मला पण दिसला, मला पण दिसायला या साईडनं रस्ता वाहायलेला, म्हणजे ट्रक दिसायले, एक ट्रक दिसला, जास्त नाही, एकच ट्रक दिसला, त्याचे मागलचे ते इंडिकेटर दिसले, सगळं दिसलं आणि ते चाललेलं पुलाच्या खालच्या साईडनं.
लाईट वगैरे सगळे दिसले.
तर आम्ही म्हणलं, ते बॅटऱ्याने सांगू लागले की इकडून रस्ता काढून दिला, इकडून रस्ता काढून दिला, तर ते बॅटरीच्या लाईटानं कळालं नसेल आम्हाला, इकडूनच असेल. तर जवळून नव्हते ना ते वॉचमॅन, खालून बोलू लागले आम्हाला, या साईडच्या खालून बोलू लागले. तर ते ट्रक दिसला आम्हाला, असं मोठा ट्रक, त्याच्यावर कवर गिवर, मागलचे इंडिकेटर सगळं, पुढची हेडलाईटची लाईट पडलेला, चाललेला दिसला. हे म्हणतात हे काय की रस्ता काढून दिलेला आणि याच्यानं जाऊ म्हणतात आपण. मग यानं गाडी कलवली त्या ट्रकच्या मागं, ट्रकच्या मागं गाडी लावली. मग असं अर्धा किलोमीटर गेलो की ट्रक गायबच,
बापरे!
ट्रक गायबच. म्हणलं एवढ्या स्पीडनं कसा काय गेला, ट्रकात तर वजन असते, एवढ्या स्पीडनं कसा काय गेला?
आणि त्यावेळेस तिकडे काय टर्न वगैरे होता का तिकडे टर्न मारून जायला वगैरे ट्रक?
काहीच नाही, काहीच नाही, सरळ रस्ता पुलाच्या खालून, आणि रस्ता कच्चा, एकदम खराब रस्ता, कार तर नाहीच जाण्यासारखा, आमची आमची गाडी तर नाही जाण्यासारखं,
म्हणजे ट्रक जरी गेला तरी तो हळूहळू जाईल.
हळूहळू जाईल ना. ते ट्रक दिसला अर्धा किलोमीटर आणि पुन्हा गायबच. की मग हे गाडी घ्यायला तर हे पुन्हा गुंग झाले, गुंगच झाले दारू पिल्यासारखे. आणि ती गाडी आमची तशा रस्त्यानं चालतही नाही, तशा रस्त्यानं गाडी खडल धडल खडल धडल घ्यायले तर तिकडं घ्यायले तर. आणि मी म्हणालो हे रस्ता गा बैलगाडीचा पण नाही, तुम्ही गाडी कशी चालवायले, तर काहीच बोला काहीच बोला नव्हतं. आणि मला असं वाटायला ट्रक तर गेला, हेच रस्ता असू शकते असं म्हणू तर काय म्हणू. आणि समोर पाहतो तर अशी नदी, नदीच्या जवळ गेलो आम्ही, नदी वायाली कप्पी, म्हणजे त्या कप्पीहून गाडी डायरेक्ट नदीत पडणार आमची. की मी म्हणायलो आता याच्याकडे पाहिलं तर गुंगच झालेली. पहिले आम्ही नॉर्मल बोलत आलो, हसत आलो, आणि हे काहीच बोला
म्हणजे त्याच्यानंतर डायरेक्ट गप्पच झाले.
गप्पच झाले ते. तर मी म्हणलं अशा रस्त्याने ही गाडी चालवतच नाही, ह्याचा गाडीत इतका जीव आहे आणि हे गाडी अशी चालवायला कुठं किती उचळायली गाडी, किती वाजायली, तरी बी चालवायली. यायला काहीतरी झालं. आणि समोर मला नदीची कप्पी, आमच्या गावाला नदी आहे ना, त्याच्यामुळं आम्हाला माहिती आहे त्याची. समोर नदी दिसायली आणि कप्पी दिसायली. कप्पी म्हणजे का किनारा, उंची, ते किनाऱ्याहून खडकावून गाडी खाली पडणार नदीत, असं मला दिसायला समोर त्या हेडलाईटानं. मग यायला हात लावतो हे, मग गळा दाबतील, यायला काहीतरी झालं आता, यायला जर हात लावतो हे गळा दाबतील.
आता तर दोघंही मरणारच, गाडी तर पाण्यात पडणारच. आणि पाण्यात पडलं पुन्हा त्या याच्यावर खडकावून हे लागत लागत पडणार ना गाडी. मग आता काय करावं, का- कसं करावं मला तर काहीच समजेना. यायला हात लावा तर गच्ची दाबतात, हे नक्कीच गळा दाबतात. आणि
म्हणजे तुम्हाला ती भीती बसली होती.
भीती बसली, आता काहीतरी झालं. हे अशा रस्त्यानं गाडी चालवत नाहीत, समोर रस्ता नाही आणि नदी आहे आणि कडा आहे, ते कपार कपार आहे म्हणून काय करावं. ते ते वॉचमॅनच आले पळतच दोघी बी बॅटऱ्या घेऊन, एवढे जीवाच्या आकांतान पळत आले ते. आणि पण त्याला खाली यायला खूप टाइम लागत होता आणि ते पुलावर आले. जे कच्चं बांधकाम होतं का त्या पुलावर आले. ते खाली येऊ शकत नव्हते आणि एवढ्या दूर कशी येतील ते. ते व तिकडून चढले आणि पुलावर आले. आणि पुलावरून दोघं एवढे बॅटऱ्या दाबायले आमच्या गाडीला, असं हेच केलं त्यानं, काही समजत देईना झाले. असे एवढे बॅटऱ्या दाबायले, मागं कला, मागं सरका, मागं जा, मागं जा म्हणून ना. मी म्हणलं आता असंही मरायचं आणि तसंही मरायचं. मी यायला हलवलं, हलवलं यायला आणि म्हणलं पुढं नदी आहे, रस्ता नाही, पाण्यात पडतो आपण, असं म्हणला की मग हे आले भान. मी म्हणलं मा- माझा गळा दाबतात म्हणलं, याच्या अंगात काहीतरी गेलं, पण नाही केलं तसं ते.
पण त्यावेळेस त्यांना काय झोप वगैरे लागली होती का?
नाही, काहीच नाही. आम्ही म्युझिक ऐकत आलो, गप्पा मारत आलो आम्ही जेवण करून. एका तासातच निघालो जेवण करून.
ते गाडी चालवताना त्यांचे डोळे वगैरे उघडे होते का?
उघडेच उघडेच डोळे वगैरे, पण सरळ समोरच पाहायला, पण चालवायची म्हणजे चालवा.
डायरेक्ट असं स्तब्ध होऊन चालत होते गाडी?
अच्छा, हां, तशी चालवली की मग अ, मी हलवलं यायला, म्हणलं ते वॉचमॅन म्हणायलेत की रस्ता नाही पुढं, गाडी पाण्यात पडते. मग आले ध्यानावर हे ना, आले जागेवर, काही नाही केलं मला त्यानं. गाडी थांबवली. मग ते वॉचमॅन वरूनच वड्डायले, बेवड्या आहे बेवड्या म्हणतात, आम्हाला झोपा लागू दे ना. मग त्याला वाटलं पिणारच आहे कोणतरी. आमच्या घरात कोणीच दारू वगैरे नाही, सुपारी नाही, काहीच नाही, बिलकुल नाही, ते पण नाही, त्या काहीच नाही. आणि ते वरून शिवाय द्यायलेत, म्हणतात बेवड्या हे मरायसाठी इकडं आला का म्हणतात, दोनदा दोनदा परेशान करायला आम्हाला म्हणतात, आम्हाला झोपा लागू देईना म्हणतात, मरायचं का म्हणतात, असं म्हणायले ते, वरूनच बोलायले ते दोन्ही वॉचमॅन. मग मी यायला हलवलं, जाग्यावर आणलं. मग मी मनातल्या मनात हनुमान चालीसा चालू केली. मोठ्यान करू तर मला ते गळा दाबतील म्हणलं, म्हणून हनुमान चालीसा चालू केली मनातल्या मनात म्हणणं. आले ध्यानावर थोडेसे, आणि ते वरून त्याच्या आवाजासारखेच चालू होते वॉचमॅनचे. ते बोलू लागले, कोण बेवडा आहे इथं मरायसाठी आला का, आम्हाला झोपा लागू देईना, असं तसं म्हणून. मग याय ना गाडी मागं घ्यायला आम्हाला एक तास लागला, एवढा खराब रस्ता. मग यायचा जीव तुटायला, एवढ्या गोट्याहून कशी आणली आणि तेवढ्या गोट्याहून कशी आणली, काहीच भान नाही.
म्हणजे त्यांना काहीच भान नव्हतं.
मग आम्ही आलो समोर. मग मी म्हणलं आता ते आपल्याला रस्ता सापडो का ना सापडो, आम्हाला घेरलं होतं एक किलोमीटरच्या आत चकव्यानं, तर रस्ता सापडो का ना सापडो म्हणलं आता सारखं वापस जायचं आपण अकोल्याकडे आणि सकाळी निघायचं, नाही तर मधात एखादं गाव घेऊ लागलं तर तिथं थांबून सकाळी निघू. मग आम्ही वापस जायसाठी निघालो, म्हणलं आता काढून दिलेल्या आहे रस्त्यांना कोण कोणत्याच रस्त्यांना, वापस जायसाठी निघालो आम्ही. तर एक किलोमीटर गेलो समजा, त्या दायऱ्याच्या समोर गेलो की वाहनाची लाईन लागली.
किती वाहन असं पाच पाच मिनिटाला वाहनं, त्या वाहनाच्या मधात गाडी घातली. आलो आम्ही वाशिमला तर उजेड उजेडला आम्हाला. म्हणजे अ, नाही अ, दोन अडीचलाच घरी पोहोचलो आम्ही. दोन अडीचला. तर अ, मग काहीच नाही झालं पुन्हा. नाही झालं पुन्हा काही.
पण मग ते कळलं का काय होतं काय नाही ते काय कळलं?
ते अ, घरी आल्यावर मग अ, सांगायला ना मी असं कसं झालं, असं कसं झालं? तर गावातले ते बुजुर्ग माणसं म्हणू लागले, चकवा असते आणि त्याचा दायरा असतो. त्याच्यात तुम्हाला घेरलं होतं.
मग तुम्ही त्यांना विचारला का की तुम्ही एवढ्या अडचण कशी काय गाडी टाकली वगैरे, हे काय नंतर प्रश्न?
मला काहीच माहीत नाही. काहीच माहीत नाही.
म्हणजे त्यांना काहीच कळलं नाही.
काहीच कळलं नाही. ते पहिले तर पुलावर कच्च्या बांधकामावर नेऊ लागले, म्हणजे तिथून गाडी खाली पडणारच होती. आणि पुन्हा डायरेक्ट मग कपीवरच नेली ती.
म्हणजे तुम्ही थोडक्यात वाचले.
हां, आणि ते टाईम झाला होता साडेबारा. साडेबाराचा रात्रीचा साडेबाराचा टाईम. थोडक्यातच ते वॉचमॅनमुळेच वाचलो आम्ही, एरवी वाचत.
म्हणजे त्यांनी ते टॉर्च वगैरे दाखवले म्हणून ते तुमचं तुटलं असेल तिकडं.
हां, तुटलं काहीतरी. दोन वॉचमॅन होते.
तर असे होते तुमचे दोन अनुभव.
हां, दोन हजार बावीसचीच ही घटना होती. आता दोन हजार तेवीस पासून इथंच आलो आम्ही. म्हणजे मुलं तर आधीपासूनच होते. एक दोन हजार एकोणीस पासूनच राहतात तिथं. आम्ही दोघं दोन हजार तेवीस जवळ जुलैपासून आम्ही इथं राहायला.
तर हा होता तुमचा अनुभव.
हां.
तर मित्रांनो, हा होता आपल्या काकूंचा अनुभव. काकूच म्हणावं लागेल कारण की आपल्या आईचेच व्हायचे आहेत ते. हां, तर आज एवढं भारी वाटतंय की आपलं पूर्ण महाराष्ट्रात म्हणजे हिंगोली, नाशिक, येवला, अजून नवी मुंबई, भरपूर ठिकाणावर, मंचर, परत मुळशी, एवढ्या ठिकाणावर तुम्ही आम्हाला कॉन्टॅक्ट करतात आणि एवढ्या एवढ्या अंतरावरनं तुम्ही इकडे येताय सांगायला खूप चांगलं वाटतंय. आणि आम्ही जसंच्या तसा पॉडकास्ट आम्ही लोकांपर्यंत पोहोचवतो, कारण की खूप लोकांना याचा फायदाही झालेला आहे. खूप लोकांनी फोन केलेत, मेसेज केलेत की तुम्ही हे व्हिडिओ टाकलेत जेणेकरून आम्हाला छोट्या छोट्या गोष्टी कळतात की कुठं काय नाही केलं पाहिजे ते. तर या पण व्हिडिओतनं आम्हाला खात्री आहे की तुम्हाला काही ना काही संदेश भेटलाच असेल. आणि असे अजून व्हिडिओ पाहायचे असतील तर नक्की व्हिडिओ बघा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.